आपल्या जीवनात भक्ती म्हणजेच ईश्वराचं प्रेम आणि विश्वास. आज आपण एक अत्यंत महत्त्वपूर्ण विषय घेऊन आलो आहोत, कमी बोलण्यावर. आपल्या जीवनातील प्रत्येक शब्द आणि क्रिया हे ईश्वरासाठी असावे आणि याच संदर्भात कमी बोलण्याचं महत्त्व आज आपण पाहणार आहोत.
मित्रांनो,
आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं की अधिक बोलल्याने आपल्या भावना प्रकट होतात, पण काय आपण विचार केला आहे की कमी बोलण्यानेही आपल्या अंतःकरणातील भावनांना अधिक शुद्धपणे व्यक्त करता येतं? आज आपण कमी बोलण्याचं आध्यात्मिक महत्त्व जाणून घेणार आहोत. शांती आणि मौन याला भक्तिमार्गामध्ये अत्यंत महत्त्व आहे. आपल्या प्राचीन संस्कृतीत आणि धार्मिक शास्त्रांमध्ये मौन म्हणजेच चुपचाप राहणं हे एका उच्चस्तरीय साधनाचं रूप मानलं जातं. कमी बोलणं हे आपल्याला आपल्या अंतःकरणात शांतता प्राप्त करण्याची संधी देतं, जिचा उपयोग आपल्याला ईश्वराशी साक्षात्कार साधण्यात होतो. भगवान श्रीकृष्ण गीतेत सांगतात, मौनम शांततम. शांततेमध्ये ईश्वराशी एकरूप होण्यासाठी आपल्या मनाचा आणि शब्दांचा पूर्ण नियंत्रण आवश्यक आहे. त्यामुळे कमीत कमी बोलणं आपल्या आत्म्याच्या शुद्धतेचा एक भाग आहे. कमी बोलण्याचं आणि भक्ती साधनांचं एक महत्त्वाचं नातं आहे. ज्याप्रमाणे मंत्रजाप आणि कीर्तन हे ईश्वराशी संवाद साधण्यासाठी अत्यंत प्रभावी असतात, त्याचप्रमाणे आपल्या बोलण्यात असलेल्या भक्तिरसाला योग्य शब्दात मांडणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा ईश्वराची प्रार्थना करतो तेव्हा शब्दांमध्ये भक्तिरंग असावा लागतो. जर आपण जास्त बोललो तर ते शब्द ओझी होऊ शकतात आणि साधकाच्या अंतःकरणातील भावना शुद्धपणे व्यक्त होऊ शकत नाहीत. त्यामुळे कमीत कमी शब्दांत भक्तिरंग व्यक्त करणे अधिक प्रभावी ठरते. मौन आणि कमी बोलण्याचा एक महत्त्वपूर्ण पैलू म्हणजे आत्मविकसन. जो मनुष्य शांती आणि मौनाचा अनुभव घेतो त्याला आत्मज्ञान प्राप्त होण्याचा मार्ग अधिक सहज होतो. मौन या साधनेच्या माध्यमातून आपला अंतःकरण शुद्ध होतो आणि आपण ईश्वराशी अधिक नजीक जातो. तुम्ही ध्यान करत असताना आपल्या शब्दांना थोडं विश्रांती द्या. विचारांच्या प्रवाहात तरंग येऊ द्या, परंतु शब्द मात्र इशाराच ठेवा. असं केल्याने आपली आत्मचिंतन आणि ध्यानाची स्थिती अधिक खोल होईल. आध्यात्मिक जीवनात कमी बोलणं जणू एक प्रकारे भक्तिरूप असतं. आपण जितके अधिक शांतीत राहतो तितके आपलं हृदय अधिक भक्तिमय होऊन जातं. मौन एक साधना आहे जी आपल्याला आपल्यातील परमात्म्याशी जुळवून आणते.
उदाहरणार्थ, श्रीराम, श्रीकृष्ण आणि संत तुकाराम यांच्या जीवनात एक गोष्ट सर्वसामान्य आहे. ते सर्व अधिक बोलण्यापेक्षा त्यांचं काम आणि भक्ती त्यांच्या कृत्यांद्वारे व्यक्त करत असत. त्यांना शब्दांची आवश्यकता कमी होती, कारण त्यांचा जीवन दर्शन स्वतःच एक बोध घेऊन येत होता. आता विचार करा, आपल्या जीवनात आपल्याला मौनाचं महत्त्व कसं वाढवता येईल? सर्वप्रथम आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवणं सुरू करा. प्रत्येक वाक्य, प्रत्येक शब्द निवडताना विचार करा. असं केल्याने आपल्या जीवनात अधिक शांती, प्रेम आणि भक्ती निर्माण होईल.
प्रत्यक्ष भक्तिकृत्यांमधून मन अधिक जागृत राहतं. कमी बोलण्यात एक अमूल्य रत्न आहे. मित्रांनो, कमी बोलण्यावर हा विषय मन शांत आणि शुद्धतेकडे आणणारा आहे. त्यामुळे जितके आपल्याला शब्द कमी करता येतील, तितके आपली भक्ती अधिक शुद्ध होईल. आशा आहे की तुम्हाला आजचा हा संदेश समजला असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? कृपया आपले विचार खाली कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय कृष्ण.
जय श्रीराम.